नमस्कार, मी आसिफ पटेल, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे दौऱ्यावर आले होते. आज अजितदादांनी छत्रपती शिवरायांचं जे पुतळा कोसळलं त्या बाबतीत तेरा कोटी जनतेची जाहीर माफी मागितली. त्यानंतर आज त्यांनी पूर्णतः गुलाबी रंगाचं जॅकेट आणि गुलाबी रंगाची गाडी हे घेऊन आले होते. नेमकं या गुलाबी रंगावर लातूरकरांना काय वाटतं हे जाणून घेऊया. आपल्यासोबत येथील स्थानिक नागरिक आहेत. काका, आज अजितदादा इथं आले होते, गुलाबी जॅकेट होतं, गुलाबी रंगाची गाडी होती, काय वाटतंय, काय बदल होईल का यामुळे?
कोणी कोणतं जॅकेट वापरायचं किंवा गाडी कोणत्या रंगाची वापरायची हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्याच्यावर कॉमेंट करण्यात काय अर्थ नाही. पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्रामध्ये नेहमी नेहमी अपमान होतो त्याच्याबद्दल त्यांनी नुसतं प्रायश्चित मानून चालणार नाही. नुसतं प्रायश्चित मानायचं, चुका कबूल करायच्या आणि परत परत असे प्रकार घडतात, त्याच्या मुळाशी जाऊन या घटना कोण घडवतं आहे याचा शोध घेऊन त्यांना पनिशमेंट झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
आता ही गुलाबी रंगाचं त्यांनी जॅकेट घेतलं असेल किंवा गाडी असेल किंवा त्यांचा पक्षाचा कलर बी आता गुलाबी केलेला आहे, यामुळे काय फायदा होईल असं वाटतंय का त्यांना?
त्याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. फायदा होईल किंवा नाही हा ज्या परिस्थितीमध्ये ही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला त्याला पाहावं लागेल. कलर कुठला वापरला आहे याला काय अर्थ नाही. कलर वापरून लोक बोलतील असं शक्य नाही. लोक विचार करणारे मुळापर्यंत जातात आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं शिवाजी महाराजावर प्रेम आहे त्यांना मुळापासून ही घटना धक्कादायक वाटते. आज थोड्या काळामध्ये तयार झालेला पुतळा लगेच पडतो, याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र असलं पाहिजे असं सामान्य माणसाला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे पुतळे निर्माण केले किंवा जे किल्ले निर्माण केले ते <laughs> हा ज अनेक वर्षापासून टिकून आहेत आणि हा पुतळा एवढ्या कमी कालावधीमध्ये कोलॅप्स होतो याचा अर्थ काय? हे सहजासहजी झालेली घटना नाही, याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र असलं पाहिजे, त्याचा शोध घ्यावा लागेल, नुसतं माफी मागून चालणार नाही.
नक्कीच. आता अजितदादांनी म्हणतात की गुलाबी रंगाचं आता त्यांनी घेतलेले आहेत, या गुलाबी रंगाचं जे आता त्यांचं तिरंग्याचं रंग होतं आता हे गुलाबी रंग झालं आहे, यामुळे मतदारांमध्ये काय फरक वाट होईल का, किंवा यामुळे जी त्यांची आपसी नाराजगी जशी आहे उद्धव ठाकरे म्हणजे शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील, यामुळे मतदारांमध्ये काय बदल होईल का?
असं मला वाटत नाही.
हां,
केवळ रंगावरून राजकीय फायदा किंवा तोटा होईल असं काय वाटत नाही. पण हा जो शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याचं जे प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे, त्याच्यात देशात आणि राज्यात लोकांच्या भावना खूप तीव्र तीव्र आहेत आणि मला तर वाटतं की हा एक व्यापक कटाचा भाग असावा आणि म्हणून याची सखोल चौ चौकशी झाली पाहिजे. आणि जर अशी एक उप उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी हे जर चौकशी केली तर ते ते योग्य राहील. त्यापेक्षा माफी मागून का उपयोग नाही. माफी मागून जनता पाठीमागे येईल आणि त्याचा राजकीय फायदा होईल, गुलाबी रंगाकडून काही फायदा होईल असं काही नाही आहे. तुम्ही काम कसं करता हे महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी अजितदादाकडून सखोल चौकशीची अपेक्षा आहे. एक सामान्य नागरिक म्हणून माझी अशी भावना आहे.
नक्कीच या प्रकरणाची पूर्णतः सखोल चौकशी व्हावी अशी ही मागणी होत आहे. आज अहमदपूरमध्ये अजितदादा आले होते, काय वाटतंय, कसं बघताय याला तुम्ही?
अजितदादा आले, त्यांनी गुलाबी जॅकेट घातली किंवा गुलाबी गाडी आणली, याच्यापेक्षा जे कामं महाराष्ट्रात त्यांनी टेंडर दिलेले आहेत, नॅशनल हायवे बघा तुम्ही आपल्या जिल्ह्यातले किंवा कुठल्याही जिल्ह्यात मोठमोठे भगदाड पडलेले आहेत त्याला, आणि त्यातच महाराजांचा जो पुतळा निकृष्ट दर्जाचा त्यांनी बनवला, ते इंजिनियर असतील ज्यांनी टेंडर पास केले असतील यांच्यावर तात्काळ का कारवाई व्हायला पाहिजे, कारण मतदार आता पाहतोय त्यांच्याकडे हे नेते काय करतात पुढे जाऊन.
आता ही गुलाबी रंगाचा ड्रेस असल्यानं मुस्लिम समाजाचं काय मतदान किंवा असं परिवर्तन वोटिंगमध्ये होईल असं काय वाटतंय का?
नाही नाही, मुस्लिम वोटर्स कधी असं परिवर्तन किंवा ते वैचारिक आहेत, ते ज्यांनी काम केलेलं आहे त्याच लोकांना त्यांनी मतदान करतील. मुस्लिम वोटर्स असं कुणाच्या मागे जाणार नाही, त्यांनी कुठल्याही कलरचा घालू द्या, कलरवर नाही, वैचारिक मतदान आहे. फक्त मुस्लिमांची एकच अपेक्षा आहे की आता त्यांनी मुस्लिम लोकांना सुद्धा उमेदवारी द्यायला पाहिजे महाराष्ट्रातून, बऱ्याच ठिकाणातून. आता चाळीस लोकांची मागणी झालेली आहे आपल्याकडून की बाबा दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी चाळीस आमदार आपले राहायला पाहिजेत, असं मुस्लिमांची अपेक्षा आहे. पाहूयात आता सरकार काय करतात.
आता हे मागणी तर नाना पटोलेकडे congress पक्षाने केली होती, आता आणखीन काय मागणी असं महाविकास आघाडीला होत आहे का असं?
मागणी म्हणजे नेतृत्व मिळायला पाहिजे ना हो, ते कधी समाज पुढे जाईल, त्यामुळं ते देणं आवश्यकच आहे आणि खूप परिणाम होईल. यांनी कुठलीही गाडी आणली तरी उपयोग होणार नाही.
आता uddhav thackeray यांचा केशरी रंग असेल, त्याचबरोबर congress पक्षाचा तिरंगा रंग असेल, आता अजितदादांचा हा गुलाबी रंग हे तुम्ही कसं पाहताय?
त्यांचे सगळे गुलाबी लाड आहेत आता, हे हे चालणार नाहीत. शरद पवार होते पाठीमागे, आता कोणी नाही यांच्या पाठीमागे, आणि जनतासुद्धा आता बाजूला होत आहे थोडं थोडं करून, आणि जनता यांना काय साथ देणार नाही आता यावेळेला.
अजितदादाच्या विकास कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला, कसे कामं झाले असतील आतापर्यंत?
अजित दादाकडे एवढं महत्त्वाचं मंत्रालय आहे, त्यांनी वित्तमंत्री असताना प्रत्येक फाईलला त्यांनी तपासायला पाहिजे, फक्त बजेट देऊन चालणार नाही, त्याची क्वालिटी बघायला पाहिजे. सगळ्यात मोठं बाहेर देशातून फोन येतात आज पत्रकारांना आपल्याकडे की महाराजांच्या पुतळ्याची एवढी मोठी विटंबना, एवढ्या लवकर पडला, मोदीजींच्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळा सहा महिन्यामध्ये कोलॅप्स होतो.
किती दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं, ज्या राजाला आपण सगळे मानतो, मग त्याची चौकशी फास्ट ट्रॅकमध्ये घ्यायला पाहिजे. त्याला एवढे तत्परता दाखवली तिने पुतळा उभं करण्यासाठी, पण त्याची क्वालिटी मेंटेन केलेली नाही. त्याच्यामुळं खूप नाराज आहे महाराष्ट्रातील जनता, खूप नाराज आहे महाविकास सागर महाविकास सरकारवर.
आज जी यात्रा अहमदपूरमध्ये आली, या यात्रेला कसं प्रतिसाद भेटला असेल, आता काय वाटतं तुम्हाला?
प्रतिसाद काय त्यांना माहिती नाही का? मराठा आंदोलकांनी रोखले, त्या लाडकी बहीणसाठी त्यांनी विचारले बुवा माझ्या बहिणीला मिळाले का पैसे? नाही म्हणून सांगितलं पहिला. बऱ्याच त्रुटी राहिलेल्या आहेत, पण ज्यांचे आता कंप्लीट झालेत, के वाय सी असेल बाकीचं असेल, त्यांना मिळायला पाहिजे ना पैसे. आशा दाखवली नाही पंधराशे मिळतील, तीन हजार मिळतील, पण ते आत्तापर्यंत अकाउंटला आलेले नाहीत. ज्यांचे कंप्लीट आहेत त्यांना मिळायला पाहिजे. रिस्पॉन्स चांगला नाही अजितदादाला इथे. मराठा आंदोलकाविषयी त्यांनी बोलले, पाठिंबा देऊन उपयोग नाही, तुम्ही निर्णय घ्या. तिथं वेळ कमी आहे, आता इलेक्शन लागणार आहेत आपल्याकडे, फटाक म्हणून देऊन टाकायला पाहिजे त्यांनी. मराठा बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, आज त्यांच्याकडे अपेक्षेने पाहतात, एवढं मोठं सरकार यांनी आणलेलं आहे इथपर्यंत, तर निश्चितच फरक पडेल यांना, निर्णय चांगले घेतले तर.
आता ही जी पूर्णतः ही जी जी कामं झाली, तुम्हाला वाटते काही कामामध्ये त्रुटी झाली, अजितदादांनी आता काय बदल करावा असं वाटतं तुम्हाला?
अजितदादांनी कुठलाही निर्णय घेताना त्याची क्वालिटी चेक करायला पाहिजे, ते क्वालिटी चेक करायला पाहिजे आणि जनतेच्या मध्ये जाऊन काय अडचणी आहेत लोकांच्या त्या पूर्ण करायला पाहिजे आता राहिलेल्या वेळेमध्ये.
नक्कीच प्रत्येकांचं मत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. हे तर जामचे गाडा दिसतंय, काय भाव काय आहे जांबीचा, काय म्हणते मार्केट?
जांबाचे भाव शंभर रुपये सर. मार्केट बरं आहे सर, महाग आहे.
बाजार भाव कमी आहे का जास्त आहे सध्या? यांच्यासोबत व्यापारी आलेले आहेत, हे सध्या जांबची विक्री इथं करत आहेत. लातूरमध्ये पेरूचं पदार्थ हे अनेक ठिकाणी चलत असते, पण यानंतर आणखीन लोकांची प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करूया. अनेकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करू. हे औषधालयाचं दुकान आहे, औषध इथं भेटतात. काय सांगाल, आज अजितदादांचा दौरा लातूर जिल्ह्यामध्ये होतं, सगळं गुलाबी रंगाची गाडी, गुलाबी रंगाचं जॅकेट होतं आणि विशेष म्हणजे आज छत्रपती शिवरायांच्या जे पुतळा कोसळलं त्याबद्दलही त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, तेरा कोटी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, नक्कीच हे चुकीचं झालं आहे का? शंभर टक्के जा चुकीचं झालेलं आहे. शिवरायांचा पुतळा हा जो प पडला आहे ते चुकीचं टेंडरिंग केलं, चुकीच्या पद्धतीनं त्या माणसाला दिलं गेलं. त्यामुळं सरकारनंही त्याच्यावरती खूप मोठं निर्णय घेतला आहे की त्यांनी दोन महिन्यामध्ये परत शिवरायांचा पुतळा उभा करावा आणि पूर्ववत शिवरायांना वंदन करावं, या पद्धतीनं त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
आता गुलाबी रंगाचं सगळं गुलाबी गुलाबी केलेत, ह्याच्यामुळे मतदारांमध्ये काय फरक येईल असं वाटतंय का?
नाही, आता गुलाबी हे एक त्यांचा पेहराव आहे. त्या गुलाबीच्या ह्याच्यामध्ये त्याचा रंग बाकीच्या राजकारण्यांनी केलेला आहे. खरं तर दादांचं खूप मोठं काम आहे. दादा एक चांगल्या पद्धतीनं काम करतायत, युतीमध्ये ते काम करतायत, त्यामुळं दादाचं काम चांगलं आहे.
आता युतीमध्ये असल्यानं काय फरक होईल का त्यांच्यामध्ये, सीटिंगमध्ये असं किंवा?
नाही, सर्वसामान्य माणसांच्या ह्याच्यामध्ये फरक शंभर टक्के युतीमध्ये फरक पडणारच आहे ना.
युतीला फायदा होईल.
आता दादांनी काय काय नवीन निर्णय घ्यावा असं वाटतंय तुम्हाला?
हे आता हे तीन जणांचं सरकार आहे, त्यामुळे एकट्या दादावरती जर निर्भर राहिलं तर हे चुकीचं होईल. त्यामुळे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित बसून सर्वसामान्य लोकांसाठी जर निर्णय घेतला तर निश्चितच ते योग्य राहील.
आता गुलाबी रंग म्हणून कसं बघताय तुम्ही याकडे?
आता गुलाबी रंग, आता राजकारणामध्ये गुलाबी रंग आलेलाच आहे, त्यामुळे त्यांनी पण शरीर अंगावरती गुलाबी घातल्यामुळं ते निश्चितच चांगला एक मॅसेज समाजामध्ये गुलाबी रंग आणलेला आहे त्यांनी.
अजितदादांच्या कार्याबद्दल काय सांगाल, कसे काम झाले त्यांचे?
आणि अजितदादाच्या बाबतीमध्ये कामाबद्दल तर काही आक्षेप घेण्याचं कारण नाही आहे, कारण अजितदादाचं काम हे खूप चांगलं आहे, डॅशिंगबाज आहे आणि अजितदादांनी घेतलेले निर्णय योग्यच आहे.
नक्कीच आणखीन लोकांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. नेमकं हा गुलाबी रंगाचा जॅकेट लोकांना कसं वाटतंय हे पण बघू. काय नाव दादा आपलं, काय म्हणताय, आज अजितदादाचा दौरा लातूर जिल्ह्यामध्ये होता,
अभिजित बिराजदार. नाही, दौरा आता आता राहणारच आता, त्यामुळे त्यांचं आता जे पण जे तयारी तयारी चालू आहे ते बरोबर आहे. आता त्यांनी जे जी कर घेतील, आता आक्षेप वगैरे घेतील, ते आता त्यांचं बस साहजिक आहे, आता ते करावंच लागेल.
दादाचा दौरा लातूरमध्ये होता, त्यांना कसा प्रतिसाद मिळाला?
प्रतिसाद तर भेटणारच थोडेफार, आता कोणते विरोधक राहणारच, थोडे चांगले भेटणार, थोडे वाईट भेटणार. आता प प्रतिसाद तर सगळे सारखे तर भेटणार नाहीत.
अजितदादांच्या कार्यकाळामध्ये घेतलेला कोणता निर्णय चांगला वाटलं तुम्हाला?
तर निर्णय आता त्यात जसं जे आता आता बरं, आता भरपूर आता भरपूर आणखी निघालेले आहेत, योजना वगैरे निघाल्या आहेत, तर जे सगळ्यासाठी ज्या त्या योजनेनुसारमध्ये चांगले आता आहेत सुद्धा.
लाडकी बहीण असेल किंवा असेल, हा गुलाबी रंग कसं वाटतंय?
गुलाबी रंग चांगलाच आहे, आता आले तरी बी भारीच आहे.
नक्कीच गुलाबी रंगाची चर्चा अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये होते आणि लातूरकरांमध्ये होऊ नये असं पण होणार नाही, कारण की लातूर हे महाराष्ट्रातील एक अनोखा जिल्हा म्हणून ओळखला जातं. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यापासून लातूरची ओळख हे प्रत्येक जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या भारत देशामध्ये होत आहे. आणि लातूरकरांच्या मनातलं नेमकं काय गुलाबी रंग आहे आणि छत्रपती शिवा शिव शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे झालेल्या पुतळ्याची दिलगिरी उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी व्यक्त केली त्याबद्दलही नागरिकांना काय वाटलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घे घेतलेलं आहे. अजितदादांनी यावर कडक कारवाई करावी अशी ही मागणी आता लातूरकरांच्या माध्यमातून होत आहे. Asif Patel, news state Maharashtra, Latur.